मावशी तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, सोन्यासारखी सतरा अठरा पोर आहे ती मला. मुलग्यानं लॉकडाऊन मध्ये तेवढंच काम केलंय, कसा बघतोय बघा की. पण मी तर काही एका गुणाची सवाशी नाही. गाव बदललं का नवरा बदलती. अठरा पोरं झाली पण ह्याचं तोंड नाही बघितलं. माझं धाकटं पोरगं बघायचं कुठे गेला पिंट्या? ठेव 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 ये थांबा ये. अरे बघितलं का अमिताभ बच्चन? हाय आहे ती एक तरी देखना. कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसलाय बघा की. त्या आत्याला टाटा कर की आत्याला, तो त्या आत्या कशी बघतोय आहे का? खाली सर कोणा नको डोंगराला काय हॉल लागले का? त्या मामा टाटा कर. पापा पापा पापा, त्या पापा कसा फसवतोय बघ की. पापाला वाटतंय बरं झालं आयता सट. अरे हे असं का दिसतंय माझ्या का मावशी? ह्याला जाणार चिकन गुन्हे गपला तर तोडवीन बघ. मुतला का काय? कंबरला कंबर वली केली. मग प्यायचं काय? ती म्हणतोय मग प्यायचं जायचंय म्हणतोय, मला वाटलं मग प्यायचं आहे. हो मावशी बघितलं का? पंधरा दिवस झाला, पंधरा दिवस झाला पिळ गेलो टाळा बसायला कोण म्हणलं तसली पिंगू काय पाठवला काय बसते ती दहा बाटल्या दारू एकदम पाजली. तरी रडायचं राहिला. कोण म्हणलं आपू का शकू म्हणून दहा किलो गांजा चालला. तरी रडायचं राहिला. म्हणून सगळ्यांना सांगते जरा शांत राहा. आया माया खातो बितो का नाही? दिसायला बरा दिसतोय पण मुलकाचा जोड लागतोय. कोणत्या गिरणीचे पीठ खातो? कोणत्या गिरणीचं पीठ खातो? हा रामदेव बाबाचा आटा. आया माया करू नका कालवाद, तो परशुराम पाहणा तुम्ही.
झालं तुमच्या बरोबर लगीन करते वाटलं ती म्हणाल पहिल्यांदाच सकाळ बंद झाला गवळण झाली. त्याच्यानंतर भारुडाला सुरुवात होती. मावशी आपल्या तालुक्यात बऱ्याच वेळा आलेली. मागच्या दोन महिन्यामध्ये राजेवाडी लागते, बेलवंडीपाशी राजेवाडी लागते, तिथं माझं लगीन झालं. लग्नाला कोण होतं का यातलं? लग्नाला कोण होतं का यातलं? हे हे म्हातारी आलती की आता कशी डोळं वटरून बघायला लागली बघा नक्की नाकाची. मला म्हणली पोरग नाही चांगला आहे, पोरग नाही देख नाही, तोंडावर नाक आहे. मुर्द्यानं घराला वाट पाडली होती, कसा बघतोय बघा किती राहता बसवा. हो, चार चार दिवसाने येतं आमच्या पप्पांना म्हणायचे काय बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. माझं म्हातार सुद्धा मॉडेलला पाहिलं आणि ह्यानं वाटोळं केलं. महाराज काय सांगायचं, असं का झालं माहिती का? कारण ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस यांचं काय बघा, हो तोंडच बघितलं नाही, पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहिती का? आई बाबांनी बरं नाही केलं ग मला.
काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून बघ की पडकचं घर ती सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. पडकचं घर, मोडकचं छप्पर, उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसशील म्हणलं, ह्याच्याकडे टक्कलवर बसू का? देवाला देवघर सुद्धा नाही. कळव्याची भाकर आंबड्याची भाजी, कळव्याची भाकर आंबड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. ही साडी सुद्धा आमच्या कैलास दाभाडेने दिली, पण चार माणसात तर आली ना. तर काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून घरात मी जाऊन रोज बसती या. मूळ ज्ञान कधी एक लग्न साडी घेतली खाली बा तोंडाकडे बघायला सुद्धा काय वाटत. रोज चार लाखाला हाय उघड गेलं काय केलं, मला ताई साहेब नाव घेते, ताई साहेब नाव घेते, नाव सुद्धा घेऊ वाटत नाही ह्यांचं. पण उगाच तुमचा मान राखून नाव घेते आणि ह्यांना हिथं सोडची ती घटस्फोट फुट बसवर जात्रा असाच यात्रा हिंड सप्त हिंड. मुंबईला पडला पाऊस, ऐका, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. आमच्या ह्यांना उठला मरेचा तडाखा.
ए अजून एक घे ना.
तुम्हाला काय झालं बाया? तुमच्या जवळचे दिसते नाही, तुमच्या कलर मध्ये तुम्हाला म्हणलं ह्यांचीच बाबती दिसतीये.
हो आहेत आहेत.
घेते बाई घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या स्पीकरवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. असू दे आपल्यातल्या आपल्यात. तो माझा परेशान मी तुझ्या आजची होदी खर्च
ए अजून एक घे
हा बाया, त्यांची सिस्टीम बघून तुला परत चढ बनले.
घे घे.
घेते बाई घेते. झाली दीपावली, आला गुढी पाडव्याचा सण. झाली दीपावली, आला गुढी पाडव्याचा सण. कैलास दाभाडे तुमच्यासाठी काय पण. छोटेचे मोठे गुण हा बसवले, छोटेचे मोठे गुण हा बसवले, या राज्यात नेले नाही. एका जनाघरी समरस झाले तुमचे ते नाही. म्हणून म्हणते काय, नवरा नको गं बाई.
ए नवरा नका बाई, रबाता नका बाई, नवरा नका बाई, रबाता नका बाई. ए काग काग काग, ए काग काग काग.
नवरा नको ग बाई मला.
हे नवऱ्या नको ग बाई, दादा नको ग बाई, नवऱ्या नको ग बाई, दादा नको ग बाई.
कार्यक्रमाला ऐंशी टक्के महिला. मावशी माझा नवरा दारू प्यायला लागला आणि माझा नवरा दारू प्यायला लागला, त्याच्यामुळे माझ्या संसाराचं वाटोळं झालं. संसाराचं वाटोळं झालं, पोरं रस्त्यावरती आली, आम्ही रस्त्यावरती आलो. म्हणून जाता जाता सगळ्यांनाच विनंती, व्यसनाधीन होऊन स्वतःबरोबर दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करू नका. कारण तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे. तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या लेकरा बाळांना तुमची गरज आहे. कधी कधी पोरं बापाला सांगतात, हो बाबा, अरे मारदा दारू पिऊन फिरशील, बरं रस्त्यावर कुठं बी मरशील, बरं रस्त्यावर कुठं बी मरशील, बरं रस्त्यावर कुठं बी मरशील. दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुणी, धंदा सर्व सोडून पोट भरती भीक मागून. हिच्या नादानं, हिच्या नादानं, हिच्या नादानं बरबाद होशील. म्हणून स्वतःबरोबर दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करू नका. मावशी, संसाराचं वाटोळं झालं, नाईलाज झाला, पोरबाळ रस्त्यावरती आली आणि पोरबाळ रस्त्यावरती आली, अन्न अन्न करून मरायला लागली आणि शेवटी मला पर्याय राहिला नाही, म्हणून बाबा मी आत्महत्या करायला निघाली. आत्महत्या, कारण बऱ्याच वेळा बऱ्याच स्त्रींना घरात संसारातला स्थान सहन होत नाही, त्यावेळेस बऱ्याच स्त्रिया आत्महत्या करायला निघतात. पण एक लक्षात ठेवा, या जगात असा कोणता प्रश्न आहे की तो प्रश्न आपण सोडवू शकत नाही. आत्महत्या करायला मी निघाले आणि सहज मला नाथबाबाची गाठ पडली. नाथबाबाने विचारलं, बाई चाललीस कुठं? मी सरळ सांगितलं, मी माझ्या संसाराला कंटाळले, संसारातल्या विकारांना कंटाळले आणि आत्महत्या करायला निघाली. नाथबाबांनी सांगितलं, त्याच्यावरती उपाय आत्महत्याचा आहे का? मग माहेरला जाऊन बघ, माहेरच्या लोकांना सांगून बघ. मी म्हणलं माहेरच्या लोकांना सांगून काही उपयोग नाही का? कारण ज्या दिवशी माझं लग्न झालं त्याच दिवशी बापानं मला सांगितलंय, ज्या घरी दिलं त्या घरी ज्या घरी दिलं त्याच घरी मरायचं. आई बापाला सांगून उपयोग नाही आणि सासरची लोक माझं ऐकत नाही, मी काय करू? आता माहेर सगळ्यांना आवडतं. आवडतं का मावशी? माहेर सगळ्यांना आवडतं, सासर कुणालाच आवडत नाही. पण माहेरामध्ये राहता येत नाही. माहेर सगळ्यांना आवडलं. माहेर माझ्या जनाबाईला आवडलं, माहेर मुक्ताईला आवडलं, माहेर ज्ञानोबरायाला आवडलं, माहेर तुकोबरायाला आवडलं. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा.
माहेराला सांगून उपयोग नाही, माहेर मस्त आवडतं. नाईलाज झाला. हो, नाथबाबांनी सांगितलं मग एक काम करतो, तुळजापूरला जा, तुळजापूरला जा, जगदंबेला पहा. आणि जगदंबेला पाहिल्याबरोबर तुझ्या मनामध्ये जो वाईट विचार आला ना, तो वाईट विचार निश्चित गेल्याशिवाय राहणार नाही. महाराज मी तुळजापूरला गेले, जगदंबेला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर मी सरळ त्या जगदंबेला नवस केलं. काय नवस केलं? चतोर भाऊगे मला भवानी, चतोर भाऊगे मला भवानी,
ए सत्वर लावले मला भवानी दुर्गाबाई तुला, सत्वर लावले मला भवानी दुर्गाबाई तुला,
रोडगाव
दुर्गाबाई तुला भवानी दुर्गाबाई तुला,
रोडगाव
दुर्गाबाई तुला भवानी दुर्गाबाई तुला.
सत्वर पावगे मला भवानी, सत्वर पावगे मला भवानी,
हे सत्वर लावले मला भवानी दुर्गाबाई तुला, सत्वर लावले मला भवानी दुर्गाबाई तुला.
सत्वर पावगे मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला. सत्वर या शब्दाचा अर्थ लवकर. हे भवानी माते, तुम्हाला लवकर पाव, आणि जर तुम्हाला लवकर पावली तर रोडगा वाहीन तुला. कारण माझा नवस असा आहे, सासरा माझा गावी गेला, अहो सासरा माझा गावी गेला, तिकडं खपली त्याला. सासू माझी जाच करते, कशी चष्मावाली बघती बघा की. सुनबाय हे कर, सुनबाय ते कर, सुनबाय हे कर, सुनबाय ते कर, हे टच बसली ते टच बसली, सारखं खाऊ ठेव केलं नुसतं. सासू माझे जाच करते, लवकर निघ. तिला नंदाचा कार्ट किरकिर करतो, खरंच होऊ दे त्याला. कुठं कार्ट? कसं बसावं कळना, कसं बोलावं कळना. नंदाचा कार्ट किरकिर करते, खरंच होऊ दे त्याला. जाऊ माझी फडफड बोलते. जाऊ म्हणजे इच्छा रूपी जाऊ, पटलं तर एकत्र राहू, न तर वेगवेगळ्या जाऊ. तिचं नाव आहे जाऊ. म्हणून बाबा सांगतात, इच्छा मनुष्य पाहू नका, पडाल नरकदारी, बोध उदले ज्ञान दिवटे उजळा महादेवी खंडोबारायाचो याडवायला.
मुरली बाजला बाजला मुरली बाजला
खंडोबारायाचं याडवायला. सासरा गेला.
सासू गेली, जाऊ गेली, नंदाचं कार्ट गेलं, राहिलं कोण आता? मग नवरा डागला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला. एका जनार्दनी सद अवघ्याची मरण, एकटी तर राहू दे मला, अन एकटीच राहू दे मला. कोणती सासू, कोणता सासरा, कोणती जाऊ, कोणती नणंद, कोणतं कार्ट, कोणता नवरा आणि कोणतं हे काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार आणि हे सगळे गेल्यानंतर फक्त एकटं राहू दे. म्हणजे या अंतकरणामध्ये फक्त भगवान परमात्म्याला वास राहू दे, भगवान परमात्म्याला. कारण काम क्रोध केले घर का रिते, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे आणि अवघी आनंदाची सृष्टी. म्हणून देवाला घर मोकळं पाहिजे, देवाला घर मोकळं पाहिजे. पण माणसं देव नलगे देव नलगे साठवणीचे रुदले जागे. म्हणून म्हणते काय, सत्वर अवघे मला भवानी आहे.
ए सत्वर गावगे मला भवानी दुर्गे. सत्वर गावगे मला भवानी दुर्गे.